कोणी आहेत का फ्री बोलायला? या की मी आलेले आहे लाईव्ह. तर सगळ्यांचं स्वागत आहे माझं लाईव्ह व्हिडिओमध्ये. संतोष गौरे नमस्कार, आलेत का तुम्ही? कसे आहात? झालंय का जेवण वगैरे तुमचं? लाईव्हला लाईक करा प्लीज. संतोषजी, संतोषजी लाईव्हला लाईक करा प्लीज. काय करत आहात? झाले का जेवण? गेले की आले बाप्पा? दिसतच नाही अजून. या की सर्व, काय करत आहात? लवकर लवकर या की लाईव्हला. अहो मला तुमचा आवाजाचा व्हिडिओ आहे. मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत माझा आवाजाचा video. Gauri Sharma, hello Gauri Sharma, hello hello. आहे की माझा आवाजाचा? हिंदी बोलो जी, बोलो बोलो. हॅलो, लाईव्ह को लाईक करो प्लीज.
स्वागत है आप सभी का लाइव वीडियो में. और खाना पीना हो गया सबका? आपका क्या हाल है? मस्त मस्त, बढ़िया बढ़िया. आप बताओ, आपका क्या हाल है? लाइव को लाइक करो प्लीज. सब लोग लाइव को ज्वाइन करो, लाईव्ह को लाईक करो. सगळे लाईव्हला जॉईन करा, लाईव्हला लाईक करा. सगळ्यांचा खूप खूप स्वागत आहे माझा लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर लाईक केला आहे, thank you so much Santoshji, thank you thank you so much. कारण माहित आहे का, सगळे लाईव्ह जॉईन करतात पण लाईक कोणीच करत नाही. आप टीचर हो? जी नहीं नहीं, टीचर नहीं हूँ मैं, एक हाउस वाइफ हूँ. आप बताओ. सब लोग लाइव को ज्वाइन करो प्लीज. और कहाँ कहाँ से लाइव देख रहे हो भी बताना. पंडित शर्मा, वरवटला कुठं राहता तुम्ही? आपका फेवरेट शो कौन सा है? वैसे तो मैं सभी देखती हूँ, मुझे पिक्चर भी अच्छी लगती है, मैं पिक्चर वगैरह देखती हूँ, सो सीरियल्स वगैरह देखती हूँ, बस सीरियल वगैरह देखती हूँ. सो वैसे प्रॉपर मेरा फेवरेट कपिल शर्मा भी है, कपिल शर्मा भी अच्छा लगता है. वरवटला कुठं राहता तुम्ही? तू खूप छान दिसते. Anand Sawant, thank you so much Anandji. लाईव्हला like करा प्लीज. सोबतच मी वरवटला टुंकी येथं राहते. आपकी स्कूल लाइफ का सबसे फनी इंसिडेंस कौन सा है? अरे भाऊ, तू याचे व्हिडिओ बघत नाही का? ते टीचर आहे पण त्यांच्या मिस्टराचे. <laughs> बरोबर बोलले. सॉरी, बघत बघते. ओके ओके, बघा की नक्कीच. मी तुम्हाला नाही का सॉरी या टाकणार आहे, आपला पोस्ट टाकणार आहे, तर नक्कीच तुम्हाला कळेल की कोणती ती व्हिडिओ आहे माझा आवाजाचे. मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत माझा आवाजाचे, म्हणजे माझ्या मिस्टर सोबत कॉमेडी व्हिडिओ आहे, तर नक्कीच पाहाल तुम्ही.
घाबरू नका, चहा प्यायला येणार नाही तुमच्या घरी. अरे बाबा, सांगितले वरवटीत राहते मी, घाबरायची कशी गोष्ट आहे. मेरा स्कूल का फनी इंसिडेंट्स बताओ क्या? अभी क्या बताऊँ, मुझे याद तो है वो. हमने हमारे सर की गाड़ी पंचर कर दिए थे. डिस्ट्रिक्ट कोणतं जी? बुलढाणा, बुलढाणा, बुलढाणा जिल्हा. प्लीज ओके ओके, सांगणार, नक्कीच सांगणार. आनंद सावंत, प्लीज लाईव्ह को लाईक करो. हो टुनकी टुनकी, लाईव्हला लाईक करत चला की हा. आज तर ब्लॅक साडीमध्ये ब्लॅक मॅजिक गर्ल दिसताय. हो, thank you so much. मोठं टुनकी, लहान नाही. या पंढरपुराला. हो, नक्कीच येणार. हाय भानुदासजी, गुड आफ्टरनून. खूप दिवसानं आलेत लाईव्हला तुम्ही. इतके दिवस कुठे होते काय? सगळे लाईव्हला जॉईन करत चला की. लाल दिव्याचं गाडीला. सगळे लाईव्हला जॉईन करा, लाईव्हला लाईक करा. इथंच आहे, कुठं जाणार? युवराज कावले, नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझं लाईव्ह व्हिडिओमध्ये. काय म्हणता मग? या की लाईव्हला लाईक करत चला की सगळे. जेवण वगैरे झालं आहे? पाऊस वगैरे काय म्हणते तुमच्या इकडे?
नाही कुणाचं. सावंत, एक सॉन्ग म्हण ना. आज खूप खूप खुश आहेस तू? नाही, खुश नाही, असं नॉर्मल जसं आहे तसंच, जास्त काही स्पेशल नाही आज. ताई, आपण कुठून बोलताय? बोलत जी, मी बुलढाणा जिल्ह्यातून शेगाव इथून बोलत आहे. तुम्ही कुठून बघताय माझा लाईव्ह व्हिडिओ नक्कीच सांगा की लाईव्ह करूनच बघतोय की. ओ, thank you so much भानुदाजी like केल्याबद्दल. तुम्ही जसं आहात तसंच राहा. हो. एक सॉन्ग होऊ द्या बरं. एक कोणतं सॉन्ग म्हणू तुम्ही सांगा, मग म्हणते की नक्कीच. माझ्या गावातली एक मुलगी दिलेली आहे टुनकी या सुनील चांदक टुनकी येते. हो का? मी ओळखत नाही. आज फिर जीने की तमन्ना है. मला येत नाही पण हा गाणं. आज फिर जीने की तमन्ना है. फक्त एवढाच येतो, मग नाही येत. <laughs> हम्म, इतकंच येते, मग नाही येत जास्त. भाऊ सांग. आमच्या इकडे आज पाऊस उघडला आहे. बापरे, आमच्या इकडे कुठं आता कंटिन्यूस ते पाच सहा दिवस झाले पाऊसच चालू आहे. आज पण पाऊस चालूच आहे. खूप जास्त पाऊस येत आहे. पावसामुळे कंटाळलाय माणूस. युवराज कावले, ताई तुम्ही कमेंट वाचत नाही. वाचत आहे. आले दोन मिनिटांनी.
गाई गाई काय काय करणार? गाई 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 ग. तुझे देख देख कहना, तुझे देख रहना. लाईट चालू आहे आपलं. केस ओढलास ना माझे सगळे. हॅलो का सगळ्यांना? Hello hello hello. ओ मिस इंडिया कुठं गेल्यात? अरे बाबा, माझं पिल्लू उठलेलं होतं, त्याला आणायला गेले होते. झोपून उठलोय बाळ माझं खूप. झोपून उठलंय बघा, केस ओढलाय माझं पूर्ण.
वाट बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट तुझी बघतोय रिक्षावाला, कामावर जायला उशीर व्हायला, कामावर जायला उशीर व्हायला, बघतोय रिक्षावाला ग वाट तुझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट तुझी बघतोय रिक्षावाला, कामावर जायला. तुरुरुरुरुरुरुरु. So sweet, so sweet, so sweet. कामावर जायला उशीर व्हायला, बघतोय रिक्षावाला ग वाट तुझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला. कुठले आहात तुम्ही? जी मी बुलढाणा जिल्हा शेगाववरून. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह व्हिडिओ? पुन्हा सुकेल वाटतं तुला. हम्म टंकर छत्रपती संभाजीनगर. ओ, संभाजीनगरहून आहात का तुम्ही? शाबाश. हो, छान छान. लाईव्हला लाईक करत चला की सगळे. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला जॉईन करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह व्हिडिओ मध्ये. केस ओढायचं नाही बाळा. थांब, तुला खेळणी देते तुझे. रुद्रचं खेळणी कुठं आहे रे? हे बघ बाळा. ए रुद्रा, हे घे. छान छान खेळ. हम्म स्टँड नाही पकडायचं. छान तुझे खेळणी दिलो ना तिथं. खेळ खेळ, खेळणी खेळ. बाप रे बाप, कोणाचा बाप? अरे बाबा, हा स्टँड नाही का तू तोडलास रे पुरा.
हम्म. तर लवकर लवकर लाईव्ह व्हिडिओ जॉईन करा प्लीज. अजून काय चाललंय? ओ बाबा, ताई कुठे राहता तुम्ही? मी बुलढाणा जिल्ह्याला राहतो. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह व्हिडिओ? नको ना, नको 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 नको. अं, मी पुण्यात राहतो. अच्छा अच्छा. लाईव्हला लाईक करा प्लीज. चला तर ठीक आहे गाईस, ठेवते. माझा पिल्लू उठलेला आहे झोपून, तो सध्या रडत आहे, त्यामुळे मी लाईव्ह आता एंड करते. तर सगळे रात्री नऊ वाजता लाईव्हला जॉईन करायचं. तर रात्री नऊ वाजता भेटूया. Bye bye guys.